नमस्कार मंडळी, आम्ही राहणार बजाजनगर, नाव आकाश जरे. आम्ही आज भेट द्यायला आलेलो आहे हॉटेल मराठामध्ये. हॉटेल मराठामध्ये तुम्हाला नॉनव्हेज तसंच व्हेजमध्ये अनेक स्पेशल थाळ्या भेटतील. माझा आवडीचं थाळी आहे व्हेजमध्ये. व्हेजमध्ये तुम्हाला पनीरमध्ये अनेक व्हेज थाळ्या भेटतील. तसेच व्हेजसोबत तुम्हाला सकाळी नाश्त्याचीही सोय भेटेल. येथे एकदम भारी स्पेशल मिसळसुद्धा भेटेल, रेग्युलर मिसळसुद्धा भेटेल. तसेच तुम्हाला बजाजनगरमध्ये कसे तुम्हाला माहितीच आहे, अनेक कामगार वर्ग असतात. येथे अनेक छोट्या मोठ्या कंपनीच्या पार्ट्या असतात, अनेक मित्रांचे मीटअप्स किंवा भेटीगाठी असतात. तर त्यासाठी तुम्हाला हॉटेल मराठा कोलगेट चौक एक उत्तम पर्याय आहे, जेथे तुम्हाला स्वादिष्ट भोजन तसेच उत्कृष्ट चव या दोन्ही गोष्टी भेटतील. तसेच येथील कामगार वर्गामुळे त्यांचे रेटही एकदम स्वस्त आणि मस्त आहेत. त्यामुळे एकदा तुम्ही नक्की हॉटेल मराठा या कोलगेट चौक बजाजनगर येथे नक्की भेट द्या.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कडू, बजाजनगरचा रहिवासी आहे. आम्हाला इथे भरपूर दिवसापासून नाश्त्यासाठी भेटत नव्हतं इथे कुठं. प्रत्येक ठिकाणी गेले की चवेचा खूप प्रश्न पडायचा. ऑइली खायला भेटायचं किंवा दुसऱ्या आणखीन ऑप्शन नव्हता समोसा आणि वडापावशिवाय. कारण की इथे मिसळ जर म्हटली तर कुणी एवढं व्यवस्थित देत नव्हतं. तर हॉटेल मराठामध्ये आम्ही आल्यानंतर आम्हाला समजले की इथे नवीन मिसळसुद्धा चालू करण्यात आलेली आहे. तर मिसळ ही एक खूप उत्कृष्ट प्रकारची मिसळ त्यांनी आम्हाला प्रोव्हाइड केली. एक म्हणजे अल्पदरात पोटभर तुम्हाला जेवढी मिसळ खायला भेटेल पुणेरी चवीमध्ये, तर इथं कुठंच बजाजनगरमध्ये तुम्हाला खायला भेटणार नाही. तसेच आम्ही सर्वजण मित्र परिवार आम्ही इथं भरपूर ठिकाणी हॉटेल्समध्ये जेवण्यासाठी गेलो. तसेच आमची फॅमिलीसुद्धा, बरेच आमच्या फॅमिलीमध्ये व्हेजसुद्धा आहेत. तर व्हेज खाण्यासाठी प्लस तुमचं चिकन थाळी आणि मटण थाळी आणखीन पण उकड वगैरे पण चांगल्या प्रकारचे इथे भेटते. आणि फॅमिलीसाठी जे व्हेज तुम्हाला किंवा नॉनव्हेजसाठी सेपरेट सुविधा त्यांनी चालू केलेली आहे. तिथे तुम्हाला सर्वांना स्वच्छता तसेच उत्कृष्ट जेवण तुम्हाला खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जो की आम्हाला झाला नाही तो तुम्हाला पण होणार नाही, अशा प्रकारचं इथे भेटतं. प्रॉपर तुम्हाला फॅमिलीसाठी पण वेगळी व्यवस्था इथे त्यांनी उपलब्ध केलेली आहे. आम्हाला जो बजाजनगरमध्ये त्रास व्हायचा फॅमिलीसाठी बाहेर जावं लागायचं, तर त्यात आम्हाला बजाजनगरमध्येच कोलगेट चौकामध्ये उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही हॉटेल मराठाचे आभारी आहोत आणि चवसुद्धा चांगली देत आहे. धन्यवाद.